नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललेलो आहोत परळचा महाराजा आणि गोड गणपती ह्यांचं आज आगमन आहे. तर त्या लोकांनी काल दहाचा टायमिंग दिलेला, पण आम्हाला माहिती आहे दहा वाजता तर निघणार नाहीत. आम्ही इथूनच साडे अकराला निघू, म्हणजे दोनला गणपती निघेल आणि तिकडे जाऊन आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत काय आगमन दाखवणार आहोत. आणि त्याचबरोबर आज सत्तर मंडळाचे <clears throat> आगमन आहे, पण त्यातले सत्तर पॉसिबल होणार नाहीत, जेवढे होतील तेवढे आम्ही तुम्हाला दाखवू. तर आपल्याला नंदिनी भेटलेली आहे. तर आता इथून ट्रेन पकडून आम्ही चाललोय दादरला. पुढे अजून नग भेटणार आहेत, बघूया. विदाऊट तिकीट आहे ही, बघूया हिला फाईन मिळालं.
नाही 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 पास आहे माझा, पास आहे.
स्वच्छ भारत अभियान समोसा पाव खाते, त्याची पिशवी जी आहे ना, हे बघा इकडे टाकली, इकडे खाली. ये नाही चोलबे, ये ना चोलबे. हा मग काय घाण करायचं. तर नेहमीप्रमाणे परत एकदा दोनशे सोळा सतरा ट्रेनला बसला. पण काय ट्रेन काय बस,
बोरीवाडला पण जाते, ही पण जाते.
बस इथे रस्त्यावर
हा बस. आता ट्रेन मधून आलो ना त्यामुळे असं वाटतंय.
रस्त्यावर ट्रेन ठेवल्याची.
तुम्ही तिकडून पकडा.
तर आता बस पकडून एम डी कॉलेजला जाऊ.
आली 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 आली.
परत एकदा लाईनीत उभं राहून कसं वाटतंय? गरम होतंय. पड रे, नाही बोलतो.
घाणतात त्यांच्या हिंदी बोलायचं.
पंधरा मिनिटं झालेले.
अर्धा तास आलाय,
आपण पंधरा मिनिटं बोलले ना, त्यांना थोडी घालणार.
अर्धा तास.
अर्धा तास आले, तीन बस आले, दोनशे सतरा करून दोनशे अठरा केलेले आहेत,
एक सोळा गेली. च्या आईला काय आहे काय त्याच्यात?
दोन सिक्स्टी फोर गेले, आपण काउंट कर.
अजून सतराच आहे इथे, तरी पण अठरा बोलतात.
तरी काका आश्वासन देतात नेत्या लोकांसारखे आता येणार, पण अजून काय आलीच नाही.
गणपती निघणार रे, भेटणार ना आता.
मी पुन्हा येईन.
पुढे भेटणार, लालबागला भेटणार.
काय फायदा झाला पुन्हा येऊन? काय नाही झाला, सगळं आहे तसंच आहे. तुम्हाला नाही बोलत आहे, सॉरी, माझ्या ब्लॉगवर तुम्ही हे कराल, सॉरी तुम्हाला नाही बोलत आहे.
असं वाटतंय गणपती निघणार आहे, काय भेटणार नाही वाटतं आज पण बघायला.
हा
पुढून पुढून लालबागला भेटणार, ते उडताना
नाही मिळणार,
आज मी वेळेवर आहे.
भुसभुस ते नाही भेटणार.
हा मिळणार मिळणार बाई.
असं वाटतंय.
बाप्पाचा आपल्यावर जाम प्रेम आहे.
अकरा वाजता बोललेत, आम्ही साडे अकरा वाजता निघालोय. बोला आमच्या नशिबात ना आम्हाला वाटलं गणपती नाहीये. लाईव्ह बघतोय, अजून गणपती निघालेला नाहीये. माणसं खाली चॅटवर लिहित आहेत, अरे क्या ग्यारह बजे बोला था, दो बज गए, अभी तक निकला नहीं गणपती, हे ना ते ना, किती लेट करताय, असं नाही तसं नाही. आमचं नशीब आज आहे वाटतं. बाप्पा आहे, सगळं करेल.
Bappa morya रे Bappa morya रे चरण.
युट्यूबच्या लाईकच्या भरोश्यावर आमची लाईकचे लागलेले आहे.
Mumbaicha Raja.
हा, गोड गणपती मुंबईच्या जवळ पोहोचलेला आहे.
युट्यूबच्या भरोश्यावर आम्ही चालतोय शोधत शोधत, तर आम्हाला काहीच सापडे ना. आता आम्ही फक्त रिकामी रस्ते बघतोय. एक गणपती दिसला तिकडे पण या लोकांनी फिरून काढलं मला.
ब्लॉग कोणाचा आणि
ऍक्च्युली जो गोड गणपती जो आहे तो पुढून निघणार आहे आणि आम्हाला ओमकार साहेब बोलतात नाही ना पाठून पाठून
आमचे जे नॅव्हिगेटर आहे ना त्यांचंच नॅव्हिगेशन खराब झालंय सध्या.
खराब झालेलं आहे. तर तो आता निघतोय, तर लालबाग साईडला आम्ही चाललोय. ए बाबा, माझ्या लाईफ मध्ये एवढं खोटं बोलतायत ना की गणपती निघालाच नाही आणि गणपती बाहेर निघाला पण आहे. लाईव्ह करणाऱ्याला ना देऊ का नको, जाऊन दे खायला घालू.
तीच साखर आम्ही गोड म्हणून खायला घालू.
हा, तीच साखर लाईव्ह वाल्याला गोड म्हणून खायला घालू. हा हा ताई ताई.
वडापाव खाऊन झालेला आहे. तर आता थोडा र- काय घेतोय आपण? रेस्ट रेस्ट घेतोय, रेस्ट. कारण का आता कोणता परेलचा गणपती येणार आहे ना?
हा, Parelcha महाराजा.
हा, Parelcha महाराजा येणार आहे. तर अ, <clears throat> तो यायला अजून वेळ आहे. तर आता थोडा ब्रेक, कारण का सकाळपासून पाय दुखलेले आहेत. इथे धाव, तिथे धाव, इथे शूट कर, तिथे शूट कर. तर थोडासा रिलॅक्स आणि त्याच्यानंतर मग तू पुढे Parelcha महाराजा काय बोललेला काय माहिती, तर तो मी तुम्हाला दाखवतो. अरे मला नको घेऊ, मला नको घेऊ.
काळा चौकीची फेमस गर्ल समीक्षा चव्हाण
तो मला माहिती आहे तो.
मग किती वेळा वाट बघत होतीस?
इथे आलेले आहेत. एक तास.
आणि कोणी सांगितलंय लग ये लगेच म्हणून?
एक मिनिट, तीन तीन वाजता कॉल गेला बाई, साडेतीन वीस मिनिटात बोलते ही, पण इथे कॉल आले चार नंतर, चार एकोणीस नंतर, प्रॉपर चार एकोणीस नंतर इथे कॉल आलेले आहेत. म्हणजे आता वाजले पाच बावीस, म्हणजे किती वेळ झाला? वीस मिनिटं.
लडकिया झूठी होती है, लडकिया झूठी होती है. परळचं आगमन आपण पाहिलं आता. तर आता परत आम्ही I T सीला आलेलो आहोत. चहा पियायची आहे.
नंदिनीला वडापाव खायचा आहे. मागाशी दोन ढुसले, आता परत आम्ही सगळ्यांनी पण दोन दोन ढुसले.
तूही ढुसले. आता तर पाव कुजला.
आणि हिचे पण प- मिरची कुसली,
ए, मी मिरची खाल्लीच नाही.
तरी पण कुसली.
आणि मिरची खाल्ली, कच्ची कच्ची
ती पण बिना बिना तळलेली.
बिना तळलेली मिरची, वडापाव बरोबर बिना तळलेली मिरची खाल्ली, ती
मिरची खाल्ली आहे. ती पण कुजली.
नाही ना, ते आता काय माहितीये काय, ते नॅचरल आहे ना, पण तर पादलो तर पादलो सांगायचं, लपवायचं नाही.
कुसली का? हा, ऍक्च्युली काय झालं माहितीये, गर्दी खूप होती, व्हिडिओ काढायला मिळत नव्हता. तर ना तर तर ना तर तर अरे ऐकून घे,
किती फेक आहे तुम्ही लोक. शी शी शी, फेक आहे,
मग तूच
ऐकून घे, ऐकून घे, ए थांब, ऐकून घे.
फेक आहे, फेक आहे, फेक
मग अरे ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे ना. तर मागाशी काय झालं माहितीये, मला मिळत नव्हती व्हिडिओ काढायला. दोन डुसक्या दोन डुसक्या सोडल्या, सगळे बाजूला गेले.
फेक आहे.
मस्त जागा मिळाली, मी व्हिडिओ मस्त काढला.
अरे ढोलचा पत्ता चुकले त्याच्या डुसकीमुळे.
माझ्या डुसकीने ढोल पथकवाले त्यांचा हे काय विसरले, बीट विसरले.
बीट विसरले.
एवढी मस्त डुसकी होती.
शी कारडा.
मस्करी मस्करी करतो, असं काही झालं नाहीये, सिरियसली घेऊ नका. Who is a sponsor? Nandini. वडापावची तू, पाण्याची बॉटल तू,
ये मेरी एक्सपर्टीज नहीं है, मैं इससे आउट हूँ.
आणि तू माहितीये का कसली स्पॉन्सर करणार माहितीये का?
यमच जुळलं रे, यमच जुळलं.
कप उचलायची, कप उचलायची.
काय नको करू, काय नको करू.
मी बोलली ना, ये मेरी एक्सपर्टीज नहीं है, मैं इससे आउट.
तर आता चहा प्यायची आहे, जेब कौन खाली करेगा? तो ये चालू है पूरा, अभी जेब मुझे ही खाली करना पड़ेगा. अशा तऱ्हेने रक्षाबंधन होत आहे इथे. लोकांच्या घरी होत,
आमचा रेल्वे स्टेशनला होतं
यांचा प्लॅटफॉर्मवर रक्षाबंधन होत. तुला ओवाळी ते भाऊराया. चालायला आम्हाला त्रास आहे.
म्हणून अपंगाचं नाव टाकून आम्ही जातो लिफ्टने.
लिफ्टने,
फक्त एकच मजला.
मग इथे बाकी बाकी कोणच अपंग नाही बघ,
रेल्वेच्या ह्याच्यावर आम्ही लिफ्टने चाललोय. हा, अरे ये ये, अरे काहीतरी प्रेस करा बटन.
पैसच नाही गेला बघ.
प्रेसच केलं नव्हतं बटन, आता बटन प्रेस केल्यावर खाली येते.
गंडवलं गंडवलं. तर रांगणेकर भाऊ यांची गाडी चुकली नाहीये, पण त्यांनी यावेळेस चुकवली आहे कारण त्यांना भेटली आहे मालाड फास्ट, ती त्याच प्लॅटफॉर्मवर ज्या प्लॅटफॉर्मवर आमची ट्रेन येणार आहे. तर ते आता आमच्या मागून आले लिफ्टमध्ये. काही सोडतच नाहीत, अजिबात सोडत नाहीत.
काय नक्की करायचं काय होतं?
बाय.
अलविदा,
तर हा आहे पार्थ रांगणेकरचा भाऊ. ह्याला आम्ही टाटा.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटेल.
अरे कलर चेंज झाले भाई, ब्लू रेड, एक नंबर. टाटा बाऊराया वाईटे बाऊराया, वेड्या बहिणीची वेडी माया.
राहतच नाही जागेवर भाऊराया, काहीतरी वेडी आहे.
स्टेशनला.
आयुष्यात पहिल्यांदा मी स्टेशनला राखी बांधतोय. राखी, रक्षाबंधन,
<laughs>
रक्षाबंधन. अलका कुबल आठवली मला.
ते ते गाणं आहे ना, या मेरे राखी के बंधन को निभाना.
राखी के बंधन को निभाना.
आपल्याकडे गोड मिठाचा म्हणून हायड अँड सीक आहे.
हाइड अँड सीक आहे.
सपोर्ट केला बाई, सपोर्ट केला.
हा, मग अरे हो, आयुष्मान भाव शंभर पुत्र हो.
<laughs>
तर कशी वाटली राखी? तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसतोय, हा ब्लॉग एंड करतोय. एवढे गणपती आम्ही भारी शूट केलेत ना, प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब करा आम्हा दोघांनाही.
दोघांनाही सबस्क्राईब करा, कमेंट करा.
माझं चॅनलचं नाव खाली डिस्क्रिप्शनमध्ये ह्यात देईल.
नॅज N S S S S
Nance
नाव का?
on
N N N S S S.
honestly speaking Nance zero two हे माझं यूट्यूब चॅनलचं अकाउंट आहे.
हा हम्म.
नंदिनी मोहिते सुद्धा नाव आहे त्याच्यामध्ये.
हा,
जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खूप खूप भरभरून प्रेम द्या.
भरभरून प्रेम द्या, कमेंट करा. कमेंटने आम्हाला कळतं की ब्लॉग चांगला झाला ना, नाही झाला तरी कमेंट करा, चांगला झाला तरी कमेंट करा. आणि गणपती तुम्हाला कसे वाटले, आम्ही जे शूट केलेले वाटले म्हणजे कसे दिसले, हे कमेंटमध्ये टाका. ओके.
आणि असेच
आणि नाकातली केस बघा, ही बघा, ही नाकातली केस.
हा,
आणि असेच आगळे वेगळे गमतीशीर ब्लॉग पाहण्यासाठी आम्हाला नक्की इन्स्टाला सुद्धा फॉलो करा. Bye, good night.
bye. Train आली, ट्रेन आली.
<laughs>